हॅलो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. राहुल दादा हाय, स्वागत आहे तुमचं. हॅलो, बोला.
खूप खूप स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्ह वरती. MD हाय हाय दादा, स्वागत आहे. MD दादा, खूप खूप स्वागत आहे. फ्रंट कॅमेरा करो ना.
हाय विशाल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. चाय पिला का ताई? नाही दादा अजून. आमचं चहा 6 वाजता असतो दादा. तुमचं झालं का दादा चहा पाणी? विशाल दादा. लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद विशाल दादा. नाही नाही, हो का? आमचा पण नाही दादा अजून. 6 वाजता होतं आमचं चहा पाणी. इतक्या लवकर नाही दादा. वावरात आलो, घरी गेलो की चाय. हो का दादा? ओके. मी आलो ताई. स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप स्वागत आहे. अनिल दादा, झाली का चहा पाणी?
अरुण दादा पण आले. नमस्कार सीमाताई. नमस्कार अरुण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन, thank you दादा. अरुण दादा नमस्कार म्हणत आहेत अनिल दादा, आणि अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत अरुण दादा. अरुण दादा, अनिल दादा, चहा पाणी झाली का? सर्व ताई दादांना नमस्कार म्हणत आहेत अनिल दादा. बाय सर्व ताई दादांना, काळजी घ्या. Good day. Anil दादा कामात आहेत का? नमस्कार दादा. विशाल दादा म्हणत आहेत नमस्कार दादा. बाय सीमाताई. ओके दादा, बाय. अनिल दादा कामात असतील तर बाय. ताई, रिटर्न करू जाऊ द्या. हो रवी दादा, नक्कीच करेन मी. माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा रवी दादा, मी नक्कीच तुम्हाला रिटर्न करते. ओके ओके रवी दादा, मी नक्कीच तुम्हाला रिटर्न करेन. लाईव्ह संपल्यानंतर लगेच करते मी. चला बाय सीमाताई, काम चालू आहे माझ्याकडून. ओके किरण दादा, अरुण दादा, बाय. Bye sir, bye Arun दादा.
ठीक आहे ताई. हो रवी दादा, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट केली असली ना तर मी नक्कीच तुम्हाला रिटर्न करेन. बाय बाय ताई. ओके दादा, बाय. हाय अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. Seema दीदी हाय. हाय अक्षय दादा, कशा आहेत? मी बरी आहे अक्षय दादा, तुम्ही कशा आहेत? Seema दीदी, चहा झाला का? नाही दादा, आमचा चहा 6 वाजता होतो. अक्षय दादा, तुमचं झालं का दादा चहा? मी पण छान आहे. हो का अक्षय दादा, तुमची पण लाईव्ह असते का? तुमची पण लाईव्ह असते का दादा? हो दीदी, आत्ताच झाला चहा. ओके दादा. कल्लाप्पा दादा आले. नमस्कार ताई. नमस्कार कल्लाप्पा दादा, स्वागत आहे. लाईक डन, thank you दादा. कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल. अक्षय दादा, कल्लाप्पा दादा, रवी दादा. मला कॉलेजमुळे वेळ नाही भेटत लाईव्ह घ्यायला, पण 2-3 दिवस करतो चालू. ओके अक्षय दादा. सध्या कॉलेजचे प्रोजेक्ट चालू आहेत. हो का दादा? ओके. कॉलेजचा अभ्यास पण खूप असतो. मग.
मग आता काय? चहा पाणी झालं का ताई? नाही दादा अजून, कलापा दादा, अजून चहा पाणी व्हायचे आहे. तुमची झाली का दादा? का कुठे खालनं उचलायला पाहिजे. सॉरी, आवाज म्यूट केला होता. नाही म्हणत आहेत कलापा दादा, हो का? आमची पण नाही झाली दादा अजून चहा पाणी, 6 वाजता होते. इतक्या लवकर नसते आमचे पण चहा पाणी. मच्छिंद्र दादा आले. नमस्कार हो सीमाताई, नमस्कार मच्छिंद्र दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला मच्छिंद्र दादा, चहा पाणी झाली का? गणेश दादा आले. गणेश दादा, स्वागत आहे. नमस्कार हो, नमस्कार गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे. कल्लाप्पा दादा नमस्कार म्हणत आहेत. मच्छिंद्र दादा.
मच्छिंद्र दादा, चहा पाणी झाली का? कशा आहेत तुम्ही? 8 नंबर लाईक केला आहे, 7च लाईक दिसत आहेत मच्छिंद्र दादा. परत एकदा लाईक करा. Like done. 7च लाईक दिसत आहेत दादा. गणेश दादा बोला. मच्छिंद्र दादा, झाली का तुमची चहा पाणी? आता दिसले लाईक. बोला सर्वांनी कमेंट करा. 5 जण आहेत सीसीवर. बोला सर्वांनी कमेंट करा, बोला. हो ताई, चहा झाला आहे ताई. हो का दादा? बाकी काय चाललं मच्छिंद्र दादा, पाऊस आहे का? पाऊस आहे का मच्छिंद्र दादा तुमच्याकडे? आमच्याकडे आत्ता येत आहे बारीक बारीक.
चल बाहेर. या बाहेर ये. बोला सर्वांनी, कमेंट करा, बोला.
राकेश दादा स्वागत आहे. सीमाताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा. चहा बरं झालं राकेश दादांनी चहा पाठवला. खूप खूप धन्यवाद राकेश दादा चहा पाठवल्याबद्दल. तुमचं झालं का दादा चहा राकेश दादा?
कमेंट करा सर्वांनी, बोला. चार जण आहेत सीसीवर. बोला सर्वांनी, कमेंट करा. लागला.